सो हे गाईज, स्वागत आहे तुमचं Vivek Gharat YouTube channel मध्ये. आज आम्ही चाललोय आमचा पूर्ण ग्रुप shirdi ला आणि सर्व मित्र भवानी चौकात जमलेले आहेत, गाडीची वाट बघत आहेत आणि विशाल काय अजूनपर्यंत येत नाहीये आणि आमच्या विराजच्या गोष्टी काय संपत नाही. तर आजचे आमचे ड्रायव्हर आहेत, ऍक्च्युली गाडीचे मालकच आहेत ते आमचे, आणि आज ड्रायव्हिंग करणार अमित पाटील आणि आम्हाला सर्वांना घेऊन जाणार आहे shirdi ला.
हो ड्रायव्हर साहेब.
अजून जवान आहेत भाई. आणि shirdi ला जाण्यापूर्वी आम्ही आमच्या गावदेवीच्या दर्शनाला दर्शन घेऊन नक्की जातो. भवानी मातेचं दर्शन घेतल्याशिवाय आम्ही पुढे जातच नाही. आता लागलेली आम्हाला भूक, म्हणून वाड्याला आम्ही थांबलेलो आहे. सर्व वडापाव वगैरे खाऊ, मस्त मजा करू. आणि वाड्याला थांबून सर्वजण मस्तपैकी नाश्ता करत आहेत. आणि नाश्त्यासाठी हे कोणी आणलं तरी इडल्या? हा? चालेल, मला एक पण नाही. Thank you Patil. नाही मिळत, भेटले ना. आता इडल्या खाऊन झालेल्या आहेत, आता वडेपाव आणि भजी खायची इच्छा झालेली आहे. मस्तपैकी गरम गरम पुरी भाजी, वडापाव, भजी झालेला आहे सर्वांचा आणि वाट बघत आहेत बाकी. ओके, मस्त असे वडेपाव एकदम भारी, टेस्टला पण एकदम भारी आहेत. आणि तिळसे वाडा, आम्ही शंकराचं दर्शन आता इकडे घेऊ. आणि दर्शन मस्तपैकी झालेलं आहे आणि तुम्ही तिळशेचा व्ह्यू बघू शकता. चलो चलो, घाई झालेली आहे भरपूर, म्हणून आम्ही चाललेले आहेत पटापट. आता मेन हायवेवर आम्ही पोहोचलेले आहेत आणि सर्वांची फोटोशूट चालू आहे. तुम्ही मागे बघू शकता कसे सर्व फोटोशूट करत आहेत. मागून गाड्या सुद्धा येत आहेत. बसून बसून आळस आलेले आहे.
घृणेश्वर महामंदिर, महादेवाचं मंदिर. आता घृणेश्वर महादेवाचे दर्शन झालेले आहेत, सर्वांचे दर्शन झाले आहेत. मोबाईल अलाउड नव्हतं म्हणून आम्ही सर्वांनी मोबाईल ठेवला होता. आता आम्ही निघणार इकडनं शिर्डी saibaba चे दर्शन घेण्यासाठी. अजून 2-4 तासाची रनिंग आहे, त्याच्यानंतर आम्ही पोचणार शिर्डीला. त्याच्या आधी भूक लागलेली आहे, भरपूर अशी भूक लागली आहे म्हणून जेवणार, मस्तपैकी जेवणार, नंतर दर्शनाला संध्याकाळी पोचणार. दुपारचे वाजले आहेत 12 आणि आम्हाला लागलेली आहे अशी भूक. त्यासाठी आम्ही मस्तपैकी गणेश धाबा घेतलेला आहे. बघूया आता काय मेनू, काय काय ऑर्डर करतात ते. सर्वांना भूक लागलेली आहे, भूक भरपूर लागलेली आहे. परंतु आता आम्ही पहिले घरचा डब्बा खाऊ, त्याच्यानंतर जेवू मस्तपैकी. दे रे भाई मला पण. आणि भूपेश भाऊने मस्तपैकी डब्बा आणलेला आहे, चपात्या. गुरुवार म्हणून सर्वांनी व्हेज डिश मागवलेले आहे आणि सर्वजण बसलेले आहेत मस्तपैकी. भूक लागलेली आहे सर्वांना. काय ए, कशी टेस्ट आहे रत्नेश? भारी आहे. मस्त जेवण आता झालेलं आहे आणि आता आम्ही सर्वजण चालले शिर्डीला. आता शिर्डीला जाऊ. इकडनं 1 ते 2 तासाची रनिंग आहे, त्याच्यानंतर आम्ही शिर्डीला पोहोचणार. कुछ तो बोल भाई.
आम्ही आलेले आहेत आता भुवनेश्वरला, भुवनेश्वर मंदिर. आता आम्ही इकडून जाणार शिर्डीला. शिर्डी फक्त इकडे 1 तासावर आहे आणि आमचा मुक्काम आहे हॉटेल. आणि हे सर्वांचे टेबरे फुगलेले आहेत बघा जरा, टेबरे, काल खिचडी.
काय?
एक महत्वाची गोष्ट म्हणजे आमचा रत्नेशराव यावेळेला फसलेला आहे पहिल्यांदा.
असं पुढे बसली का अशी कामं करायला लागतात. स्वतःची गाडी नसली ना तरी काच साफ करायला लागते भाई.
गाडीची काच साफ केल्याशिवाय गाडी चालवायला मजा नाही येत.
गाडी कोणाची पण असू दे काय. फायनली 3G हॉटेलला आम्ही पोहोचलेलो आहे शिर्डीमध्ये आणि आता थोडस फ्रेश होऊ. हा, आता थोडस फ्रेश होऊ आणि मग saibaba च्या दर्शनाला आम्ही जाऊ. 16 वर्षाचे आम्ही दरवर्षी ह्याच हॉटेलला येतो. Hotel 3G hotel. जा जा तुम्ही लिफ्ट मध्ये, मी येतो सिटी. हे जागा होईल का? हा, झाली झाली.
उद्या जवळजवळ आहेत का? आणि आलेले 224 रूम आमची स्पेशल. ही आमची बेडरूम मस्तपैकी इकडून सजवून ठेवलेली आहे. हा हा. आत्ताच saibaba चे दर्शन आम्ही घेऊन आलेले आहेत आणि तिकडे मोबाईल अलाउडच नसतो, सर्वांनाच माहिती आहे. म्हणून आता हॉटेलवर आल्यात, फ्रेश झाले आणि आता झाले संस्थानात जेवायला. सर्वांना अशी भूक लागलेली आहे आणि गुरुवार आहे ना, गुरुवार आहे म्हणून सर्व आज सर्व व्हेज व्हेज चालू आहे. आणि उद्या फ्रायडे आहे आपला. काय विशाल, उद्या फ्रायडे म्हणजे काय?
उद्या फ्रायडे म्हणजे पिणे का दिन.
तर भेटूया तुम्हाला पुढे, संस्थानात दाखवतो कसं काय ते. लागलेली आहे सर्वांना भूक, त्याच्यामुळे चाललं सर्व संस्थानात. आधी पण सांगितलं तुम्हाला, पण पब्लिक कमी होती आमची, एवढा क्लिअर काय दिसत नाही.
साई बाबा की साईनाथ महाराज की अशा तऱ्हेने आम्ही शिर्डीला आले होते.
जय. जय.
आता आम्ही चालले संस्थानामध्ये जेवण्याकरता आणि आमच्यातले काही कसे पार्टनर आहेत ते मागे राहिलेले आहेत. आणि दुसरं काय माहितीये का, आता आम्हाला खूपच भूक लागलेली आहे. सकाळपासून ड्रायव्हिंग करून आम्ही थकलेत, तर जवळजवळ एवढे थकलेत की म्हणजे जेवल्यानंतर मला तर वाटते झोपतील, पण मला नाही वाटत झोपतील पोरं, कारण की आता ह्याच्यानंतर आमची दुसरी काहीतरी सोय होणार आहे. आणि आमचे जे सांगतात विराज भोईर हे काल्या मामा, ते आमची सोय करणार आहेत. आणि आम्ही आता संस्थानाच्या दिशेला चाललेले आहेत. जेवणार आम्ही, बाबांचा प्रसाद खाणार. साई बाबा की उंदीर मामा की गणपती बाप्पा.
आणि हे आहे श्री साई प्रसादालय. इकडे VIP मध्ये सुद्धा प्रसाद मिळते, म्हणजे जेवण. अशा दोन लाईन असतात, एक VIP असतो आणि एक साधा काउंटर असतो. इकडे आपल्याला चांगलं जेवण आणि चांगलं प्रसाद सुद्धा मिळतो. आमचा सुमिकेत बाई गेलेला आहे कुपन काढण्यासाठी. काही घेतले का? जेवणासाठी सर्वजण चाललेले आहेत. आणि तुम्ही लाईन बघू शकता, आजची लाईन किती आहे ती आमची. मस्त आता जेवण घेतलेलं आहे आणि आम्ही आता सर्वजण जेवत आहेत. आमचा प्रीतम भाऊ, बाकीची मंडळी तिकडे बसलेली आहे बघा. ए, विराज.
संस्थानात मस्तपैकी आता जेवण झालेलं आहे आणि आता चाललेले आहेत आम्ही हॉटेलवर. भाऊ खूप थकलेले आहेत आणि मस्तपैकी आता जाऊ, काहीतरी शॉपिंग वगैरे करू आणि हॉटेलवर जाऊन मस्त झोपूया आणि तुम्हाला भेटूया उद्या. काय घेऊ काय घेऊ, विशाल विचार करत आहे काय घेणार. भाई काहीतरी घे, शॉपिंग करायला आलाय.
पोराला फोटो पाठवतो.
कितीला आहे भाऊ?
हा, 450.
450. कितीला देईल लास्ट? कितीला होईल?
350.
350. 250ला दे.
300.
250 कर, घेऊन टाक.
घ्या.
हा द्या ना, पण चालू करून दाखवा कसं आहे.
ते थोडी चार्जिंग डाऊन आहे, तुम्ही कसं येतं चार्जिंग भेटत, चार्जिंग वाली.
Hello.
Welcome to Robert Music. The Bluetooth device is ready to pair.
बोल.
हॅलो. एक नंबर. किती बोलला?
हा, 250, 250.
250. डन. आमच्या छोट्यासाठी घेतलेला आहे मी माईक. बघूया आता घरी जाऊन किती गाणी बोलतो, काय कसं करतो तो. भाई छोट्यासाठी. हो, हे गाईज, काल घाई गडबडीमध्ये विसरलो ब्लॉग एंड करायला, परंतु आजचा दिवस सुद्धा मला ब्लॉग मध्ये ऍड करायचा आहे म्हणून मी ब्लॉग एंड केला नाही. आणि काल रात्री थोडी भरपूर घाई झाली, कारण की माझा मित्र करण हा भरपूर लेट आला, त्याच्यामुळे थोडस आम्ही राहून गेले. त्याला घेण्यासाठी आम्ही Nashik ला पण गेले, Nashik वरून त्याला रात्री घेऊन आले. काय करण?
शेवटी शिर्डीला पोचलो. काही कारणास मला येता येत नव्हतं जॉबमुळे, पण बाबांची इच्छा होती काय shirdi दर्शनला येऊ, तर माझी पण खूप इच्छा होती, तर आलो. ट्रेन काय भेटली नाही, Nashik पर्यंत पोहोचलो जसं जसा, तर माझे धाड तिकड मित्र आहेत ना, पटकशीत पोहोचले मला घ्यायला.
रात्री 1 वाजता आम्ही गेले करणला गेलो.
रात्री 1 वाजता मस्त मी तिकडे Nashik ला एकटाच, हे तिकडनं आले 3 तासाचा प्रवास करून आणि मला घेऊन आला इकडे. सकाळची काकड आरती दिली, एवढा जबरदस्त दर्शन झाला बाबांचा, मन खुश झाला. एवढ्या वर्षानंतर पहिल्यांदा जबरदस्त दर्शन भेटलं, एकदम फर्स्ट क्लास.
आता सकाळ झालेली आहे मस्तपैकी आणि आम्हाला लागलाय भूक, म्हणजे नाश्ता तर करावाच लागणार.
पालखी पण झाली आता, नाचू मस्त पालखीत.
आणि पालखीत नाचू मस्त की मजा करू, एन्जॉय करू. बाय. आणि लॅब्राडॉग दरवर्षीप्रमाणे आमच्याजवळ येतात, एकदम क्यूट आहेत.
ब्लॅक तेव्हा एक ब्लॅक कलरचा, एक व्हाईट आहे. ओके.
Not response.
आला आला. आणि नाश्ता करायला आलो होतो, परंतु saibaba ची एक लांबून पालखी आलेली आहे, त्यासाठी आम्ही पालखीत नाचणार आहे. काय करण?
या सोम साईराम, मजा आहे पालखीला.
आणि तुम्ही पालखी बघू शकतात, या साईडला पालखी आहे. आणि आता आम्ही भरपूर नाचू.
पूर्ण घे.
ही पालखी चाललेली आहे मस्तपैकी. ओम साईराम. आता भरपूर नाचलेले आहेत आम्ही.
फुल पब्लिक आहे एकदम.
आता भूक लागलेली आहे, आता नाश्ता करूया. फायनली आता नाश्ता होणार. ऑर्डर तर दिलेली आहे. तिकडे विराज बसलेला आहे, विराज प्रीतम. काय पब्लिक भरपूर आहे तिकडे.
1,500-2,000ची पब्लिक आहे.
गरम गरम कांदे पोहे लागलेली आहे भूक आणि काका कांदे पोहे घेऊन आलेले आहेत.
मी बोईसरला चौकशी केली, नाही भेटली तर मग नेटवरती ह्याच्यावरती बघितला तर लोकमान्य टिळकवरून छत्रपती टर्मिनलवरून कंटिन्यू असतात गाड्या.
आणि आमचा साहिल इकडे कांदे पोहे खात आहे. भूक लागलं का रे साहिल?
तिकडे गेलो गाडीच नाही भेट्या.
नाश्ता तर झालाच पाहिजे.
डहाणूवरून बस आहेत नाही.
आणि आता नाश्ता झालेला आहे आणि नाश्ता करून आता आम्ही चाललेलो आहे शॉपिंगला. लाडू घेऊ. काय काय करून काय घ्यायचंय?
लड्डू.
<laughs>
लाडू तर गेला कधी वाटायला.
मग लाडू, बाकीची काही शॉपिंग करू. मेंबर लोक आहेत.
घे तर 5 घे ना 10 घे.
shirdi में आया, लाडू नहीं लिया तो क्या लिया, म्हणून तर
साई नगरीमध्ये पालखी चालूच असतात. एक नाही दुसरी, दुसरी नाही तिसरी, अशी पालखी चालूच असते. ही मला आज सकाळपासून तिसरी पालखी दिसलेली आहे. तुम्ही बघू शकता. हा चला, आमचा करण कांदा लाडू घेऊन आलेला आहे. काय घेऊ काय घेऊ सर्व विचार पडलाय. घरून सुद्धा फोन येतो, हे घेऊन ये ते घेऊन ये, असं करून काहीतरी घ्यावं लागेल, नाही तर घरी गेल्यावर सांगू शकत नाही.
भरपूर असं काय काय घेऊन झालेलं आहे ना. आता परतीचा रस्ता म्हणजे घरी जाण्याचा. आता हॉटेलवर जाऊ, सर्व पॅकअप करू आणि मुक्तीधामला जाणार. आणि अमित पाटील त्याच्या मुलासाठी भोवरा घेत आहे. काय पाटील, कितीला आहे? हा, आता आता जाऊया साई गार्डन मध्ये. चांगलं गार्डन आहे, फिरूया. <laughs> आणि शॉपिंग झालेली आहे. करून दाखव तुझी काय काय घेतलं करा.
लड्डू लड्डू मुत्यान अवतार संचार देवर.
करणचं गाणं फिक्स आहे एकदम. असं हे साई गार्डन आहे. मस्तपैकी फोटोशूट साठी सर्वजण येतात, फोटो काढतात. saibaba ची अशी मागे मोठी भव्य दिव्य अशी मूर्ती आहे. आणि आमचे फोटोशूट पण झालेले आहेत. आणि आमच्या करण साहेबांनी, करण, हे करण भाई, काय काय घेतलं रे?
लड्डू घेतलाय, वाघ घेतलाय. जिंदगीत का कुत्रानी मारला, घराकून काय बोला ना, वाघला मारत राग काढून मी माया त्याठीच घेतलाय ह्यो.
वगैरे आमच्या करण.
वाघ मारील वाघ.
शिर्डीला मस्त एकदम पेरू फेमस म्हणून सर्वजण पेरू घेत आहेत. आणि रत्नेशने सुद्धा पेरू घेतलेले आहेत. रत्नेशला सर्व कडक पेरू पाहिजेत, कडक. करण, करण, किती वाटे घेतले रे?
जांभरक जांभरक एक वाटा घेतला, एक नंबर. नुसतं घरात जाईन तर घरचे पेरू लावीन करून खाईन. गावात लागेल आमच्याकडे पेरू.
एक नंबर टेस्ट. शॉपिंग झाली आणि आता हॉटेलवर चाललेले आहेत आणि पॅकअप करून आम्ही निघणार मुक्तीधाम ना. आमचा करण भरपूर अशी शॉपिंग केलेली आहे. काय करण?
एवढ्या मेहनतीने शिर्डीत आलो, सफळ झालो. घरून निघला, रिक्षात बसलो, रिक्षाने आलो, बोईसर स्टेशनला गेलो, लोकल पकडली, ट्रेनने आलो. परत दादरला गेलो, दादरवरून ट्रेन पकडली, Nashik मध्ये उतरलो, बस पकडली, बसवाल्याने टेम्पोवाल्याकडे सोडला, 400 टेम्पो पकडला, थोडा पुढे जाऊन पिकअप पकडला आणि शेवटाला मॅजिक मध्ये शिर्डीत पोहोचलो. आणि आता जाताना मस्त एसीच्या गाडीत जाईल. प्रवास मजबूत चांगला झालेला आहे, दर्शनही सुद्धा चांगला झालेला आहे. आणि वाघ का शेर का बच्चा लिया मैंने, शेर का बच्चा. साथ में पेरू भी खाएंगे गाड़ी में बैठ के. इसकी माँ का लड्डू मुत्यान उतार येईन संचार.
भाई कोणाला घाबरत नाही म्हणून त्याने वाघ घेतलाय. घरी घाबरतो.
वाघ घेतला, वाघ घरी वाघ होतो. आता लग्नानंतर वाघाचा ना थोडा कमी झालाय ना माझा. आता ह्याला बघून मला मोटिवेशन येईल.
ओके.
इस वाघ, इस शेर को देख के मैं भी शेर बनूंगा.
Bye bye.
Lion, वाघ वाघ वाघ.
ये लवकर लवकर.
चांदण चांदण.
हे कांदा, ये लवकर, धाव धाव. आणि शेर खान आ रहा है.
वाघ वाघ.
हे ना
आमची रूमची चावी राहिली अमित पाटीलकडे.
का रे फोन ना उचलत?
आम्ही आले दुसऱ्या रूम मध्ये.
भोसडीच्या रात्री फोन करत फोन नाही उचलत.
बघ, भोसडीच्या शिवाय काय चालणार होणारच नाही.
कधी रे? मी केलं तर तू न उचलला, तू तुमच्या मी उचलला परत.
का?
हा का, लक्षात नाही ना, मोबाईल चालू आहे फोन.
भोसडीच्या 10 वेळाने विराटने गेला त्या उचलला तो.
कधी?
हा, सर्व आराम चालू आहे.
अरे तेव्हा गाडीत बसून होता.
आला का खरोडे?
आलो आपल्या इकडे रिक्षा पकडली, मग लोकल पकडली.
अरे पूर्ण स्टोरी सांगितली त्याने. हे बघ, कारण स्टोरी सांग रे एकदा.
अरे जाम काय काय पकडला. नाही खाली काही स्टुडंट वेडा, त्यामुळे थोडा मास्क काढून तिकडे पॅक बिक मारून दे.
आता आता तू जा त्याला गोष्टी आहे. ही गाडीला भूपेशला न्यायला दिल्लीला.
जाम गाड्या चेंज केल्या, सगळे ट्रक पकडला, सगळ्या ट्रक मध्ये बसलो.
काय बोलतो?
आता त्यांना स्टोरी सांग, मस्त बस, पुढची सीट घे.
आणि सर्वजण चाललेले आहेत आता मुक्तीधामला आणि रेडी झालेले आहेत.
संपलाय
हा,
हे गाड्याले बाजूला. हे बस हे.
फोटोशूट साठी सर्व आयडिया चालू आहे.
हे अशी उभी राहू ना इकडून. या या रे.
एक फोटो आपला त्या धक्क्यावर काढला याच्यावर.
वाघ बिन वाघ.
बरोबर भाई पैसे वाटत आहे.
अरे बाबा, डिझेल टाकायचंय, संपलाय डिझेल. मग बस जा. अरे काही
काय आम्ही
तो चालवतो.
आता सर्व पॅकअप झालेलं आहे फायनली. आणि आता आम्ही आमच्या saibaba च्या शिर्डी नगरीमधून घरी जात आहेत, म्हणजे मुक्तीधामला जाणार इकडनं. आणि आमच्या saibaba ला इकडनं बाय बाय चालले आमचे सर्व मित्रमंडळी. सर्वांनी आता आपापल्या गाड्या काढलेल्या आहेत. मुक्तीधाम. आमचा विशाल भाई आणि आमचा Amit Patil.
Bye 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 bye.
Bye okay. आता आम्ही मुक्तीधाम मंदिरात आलेले आहेत आणि मुक्तीधाम मध्ये दर्शन घेतलं. आता सर्व दर्शन झालेलं आहे ना. आता सर्व आम्ही चाललेले आहेत सर्वजण ड्रायफ्रूट घेण्यासाठी. सर्वांना घरी ड्रायफ्रूट न्यायचं आहे. मुक्तिधामला आल्यावर ड्रायफ्रूट हा एक नंबर असं ड्रायफ्रूट इकडे मिळते, त्याच्यामुळे सर्वजण आम्ही इकडूनच ड्रायफ्रूट घेतो. अक्रोड सांगा, पिस्ता सांगा, बदाम, सर्व काही चांगल्या रेटमध्ये आणि चांगल्या क्वालिटीचं मिळते. आणि आता ड्रायफ्रूटची टेस्ट करत आहेत सर्वजण आणि कोण कोण काय काय घेणार ते पण तुम्हाला दाखवतो. इकडे विशाल भाई आपला टेस्टिंग चालू आहे.
गोड आहे पण.
गोड आहे, चॉकलेटी दाणा आहे ना, मिक्स म्हणजे एकच झाडाचा माल आहे. जे लाल लाल बोलताय ना तुम्ही ते.
बाकीची मंडळी इकडे शॉपिंग करत आहेत. ड्रायफ्रूट घेत नाही तेवढे खात आहेत जास्त करून. आमचा पाटील तर खाण्यात एक्सपर्ट आहे.
या dry fruit dry fruit dry fruit घेण्यासाठी किती गर्दी आहे बघा. हे मनुके घेतलेले आहेत, पाहिजे तेवढे.
नाही, माझे बरोबर झाले.
2 किलो मनुके घेतले आहेत, अजून बाकीचं काय काय घ्यायचं बाकी आहे.
आणि कायवाले येतील ना? होय, कायवाले येतील ना?
सर्वजण चायनीज खायला बसलेले आहेत, भूक लागलेली अशी दाबून. अरे, आपला आला नाही का अजून?
येणार येणार, लगेच येणार.
कांद्याला लागलाय भूक एकदम जोरदार. काय कांद्या?
कांदा बिझी झाला तुका मागवलं.
आज पार्टी आहे आता आणि आम्ही पार्टीसाठी भरपूर असं चिकन घेतलेलं आहे. 8 किलो चिकन घेतलेलं आहे आता आणि मस्त जाऊ वाडीमध्ये. एका वाडीत आमची सोय झालेली आहे पूर्ण. इकडे पूर्णपणे पार्टी होणार आहे.
आता आपला शेवटचा स्टॉप आहे. ह्याच्या पुढे आम्ही पार्टी करतील आणि सगळे घरी जाणार.
ओके ओके भाई. हा आहे चिकन, ही आहे आमची पब्लिक. विशाल बघ.
पार्टी करेंगे.
मटन घे ना, मटन.
हा, चला लाल्याकडे चला चला तुम्ही चला लाल्याकडे चला.
जेवायला लाल्या.
काय मटण नाही ना, काय नाही. वाघाला वाघाला मटण मटण.
आणि फायनली काजवा रिसॉर्टवर आम्ही काजवा हॉटेलवर पोहोचलेले आहेत आणि आमची इकडे चांगली सोय केलेली आहे असं मित्राने सांगितलं. एका मित्राला कॉल करून हे सर्व अरेंजमेंट केलेले. तुम्ही काजवाचा व्ह्यू बघू शकता, किती सुंदर असा व्ह्यू आहे. सुंदर असा व्ह्यू, बसायची खायची प्यायची सोय पण असं एकदम भारी आहे. पूर्णपणे एकदम सेल्फी पॉइंट आहे आणि इकडे बसायची सोय आहे, म्हणजे पार्टी करायची असेल इकडे बसायचं आहे. आणि समोरचा व्ह्यू बघा, एकदम झकास. हा आहे काजवा हॉटेल, तुम्ही बघू शकता. आणि काजवा हॉटेलच्या बॅक साईडचा व्ह्यू बघा, एकदम सुंदर असा व्ह्यू आहे. आणि आम्ही ह्या साईडला इकडे पार्टीला बसणार आहेत. पार्टी पॉइंट तिकडे आहे. सर्वजण आपापले फोटो काढत आहेत.
काय करण, कसं वाटलं एकदम? पॉइंट काय किती भारी.
दारू दारू प्यायचा बोलतो, एवढा मस्त गार वारा, काय तो डोंगर ना काय ती झाडे ना काय ती नदी, आणि ती गावठी तिच्या आईला तीच बाकी राहिली.
Kajwa hill hotel, hotel hills, खरोखर हिल्स आहे, उंचावर आहे. आणि काजवाचा फ्रंटचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. काजवा हॉटेलचा अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे. तसंच व्ह्यू आतमध्ये सुद्धा आहे. काजवा हॉटेलमध्ये आम्ही एंटर झालेलो आहेत आणि एंटर झाल्यानंतर तुम्हाला काजवा रिसॉर्ट मधला व्ह्यू बघू शकता तुम्ही. माझ्या मागे सुद्धा आहे, माझ्या मागे सुद्धा हे टेंट आहेत, त्याच्यात सुद्धा तुम्ही पार्टीला बसू शकता. आणि आजूबाजूचा परिसर तर बापरे बाप आहे, सांगूच शकत नाही, एवढा सुंदर असा व्ह्यू आहे. आणि त्याच्या अपोजिट जस्ट गॅलरी साईडला गेलो तर पूर्ण डोंगरच डोंगर आहे. मग तू आज काय पिणार, काय म्हणजे कसं काय?
आज फुल धमाल.
गेम झाला भाई, भाई पूर्णपणे गेम झाला.
काय झालं नक्की, काय झालं भाई?
आम्ही तिकडे पहिल्या बिअर शॉपला थांबलो ना, त्यांना वाटलं मी दारू घेतली माझ्यासाठी, मी आलो असं हात हलवत.
मग आता काय करणार मग?
आता काय रगत प्यायला लागेल कुठं तरी, कोंबडी आले त्या रगत प्यायला लागेल. माझ्या डोल्याने डोल्याने येते पाणी. बस झाला. नाही काय भेटला तिकडची गावठी जाम भारी भेटते.
काय करण तू?
सायकल मी जांबूची एक नंबर, सोड्यात एक मारून, एक थम्सअप मध्ये मारून, एक स्प्राईट मध्ये
कडक काय माहोल, कडक
पण पिणार काय?
पण पिणार.
हा.
फुल कडक माहोल.
आता एकदम ग्रुपचा कडक फोटो काढायचा आहे. एकदम सर्वजण पॉइंट पकडले आहेत आणि आता ग्रुप फोटोसाठी सर्वजण रेडी आहेत. कोणाकोणाचा फोटो काढू? फोटो शूटिंग चालू होती, पण सर्वांना झालेली आहे पार्टीची घाई. हे बघा, हे बघा, हे बघा, हे यांचं बरोबर नाही भाई.
कुठे आणला नाही का?
हा,
तोच प्यायला लागेल पहिला.
स्टार्टर आलेला आहे. हे काय रे, लवकर पटापट.
अरे लाल्याने एवढी चोर केलं आणि मटण बिटन खाऊ नका.
जेवायला तिथेच आहे.
जेवायला मटण.
ए वाडगुरे, स्टार्ट स्टार्ट
अरे थांब ना, थांब ना, थांब ना पहिले. थांब ना.
एंडिंग करायची रे भाई.
हा घे.
अरे थांबा. अरे राम बोलू दे.
अशा प्रकारे आमची सर्वांची पार्टी झालेली आहे आणि आम्ही तुम्हाला
आमची पार्टी झालेली आहे आणि आम्ही फुल एन्जॉय केलेला आहे. त्र्यंबकेश्वरला एक स्पॉट आहे हिल स्टेशनवर, एकदम मजा केलेली आहे, धमाल ना. आता ह्या धमाल आम्ही पुढच्या ह्याच्यात एपिसोड मध्ये तुम्हाला दाखवणार. यो जवार चवाड गोला घेऊन आला, यो गोला घेऊन आला, यो पासल चावाड गु यो, गोला घेऊन आला, यो गोला घेऊन आला, यो जवारचा वाडगु यो.
अरे बेकार मटन खाला, मटन मटन काय मटन खाला, मटन एक नंबर मटन आहे, एक नंबर मटन आहे भाई.
काय भो सीडिया तुला किती
पार्टी झालेली आहे आणि सर्वांचे डान्स चालू झालेले आहेत. लाईटीमुळे सर्व दिसत काय नाही, लाईटीचा रिफ्लेक्टरमुळे सर्व दिसत नाही, पण तुम्हाला दाखवत आहे सर्वांचे डान्स कसे चालू आहेत ते. एक नंबर.
ए, आला पाहिजे रे आपला.
लाईट दे ना ना ना.
आणि पार्टी झालेली आहे, तुम्ही बघू शकता मागे पार्टीचं काय झालेलं आहे ते. परंतु आता मी इकडेच ब्लॉग संपवत आहे, त्यासाठी सर्वांसाठी बाय बाय, गुड नाईट. भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये.